मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्यानंतर मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना, त्यानंतर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, या अशा एक नव्हे दोन नव्हे अशा शेकडो योजना सध्या महाराष्ट्र शासन सुरू करत आहे. असे शेकडो GR Maharashtra शासन लागू करत आहे, जाहीर करत आहे. अशा पद्धतीनं या योजना एकामागून एक येत आहेत. याचा आणि महाराष्ट्रातील जनतेचा कौल नेमका कोठे आहे, कसा आहे, याचा शोध आपण घेऊ शकतो का? याचं तारतम्य काही आहे का, किंवा या GRचा, या योजनांचा आणि महाराष्ट्राचा कौल याचा काही संबंध आहे का, याचंच विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता थेट आजच्या विषयाला सुरुवात करतो. आजचा विषय महाराष्ट्राचा कौल कोणाला आणि हे सरकारच्या योजना तर सांगत नाहीत ना, अशा पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. मित्र हो, लोकसभा 2024 जेव्हा मे महिन्यामध्ये पार पडलं आणि या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राने कशा पद्धतीने महायुतीला पूर्णपणे डावललेलं होतं किंवा महायुतीची हार झालेली होती. महायुती जेव्हा 42-43 जागा निवडून येण्याची अपेक्षा करत होती तेव्हा महायुतीला अवघ्या 17 जागा मिळालेल्या होत्या. महायुतीची हार झालेली होती हे आपण बघितलेलं होतं. आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या राज्यातील सरकार आणि सरकारी पक्ष किंवा महायुतीचे पक्ष खडबडून जागे झाले आणि त्यांनी एकामागून एक योजना आणायला सुरुवात केली. त्यातील अतिशय लोकप्रिय आणि ज्या योजनेचा फार गाजावाजा झाला आणि आजही होत आहे ती योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. अशा पद्धतीची योजना का लागू करावी लागली किंवा अशा पद्धतीनं एक योजना का आणावी लागली? थेट लोकांना पैसे देण्याची योजना अशा पद्धतीनं आजपर्यंत एखाद दुसऱ्या ठिकाणी किंवा काही मर्यादित काही लाभार्थी असतील तर त्यांना अशा पद्धतीनं पैसे देण्याच्या योजना होत्या, नाही असं नाही, परंतु महाराष्ट्रातील इतक्या मोठ्या संख्येने आणि इतक्या जास्त संख्येने महिलांना अशा पद्धतीने पैसे वाटण्याची जी योजना आहे अशा पद्धतीनं पहिल्यांदाच या राज्यामध्ये लागू करण्यात आली. आणि प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या सरकारी तिजोरीतून लोकांना थेटपणे पैसे देण्याची ही एक नवीन पद्धत सुरू करण्यात आली. ही योजना का सुरू केली, कशामुळे केली गेली, यावरती आरोप प्रत्यारोप गेल्या 3-4 महिन्यांपासून सुरू आहेत, ते आपण पाहत आहोत. आणि याच योजनेचा फायदा उठवण्याचा प्रयत्न सुद्धा सरकारी पक्षाकडून होताना सुद्धा आपण पाहत आहोत. ज्या <clears throat> मोठमोठे कार्यक्रम आयोजित केले जात आहेत आणि त्यामध्ये पिंक थीम वापरून ही तीनही पक्षातील प्रमुख नेते त्या ठिकाणी उपस्थित असतात, भाषणं करतात आणि आम्ही कशा पद्धतीनं एक योजना आणलेली आहे आणि त्याचा फायदा महाराष्ट्रातील जनतेला किंवा महिलांना कशा पद्धतीनं होत आहे याचं विश्लेषण ही लोक करताना दिसत आहेत. मात्र अशा पद्धतीनं थेटपणे सरकारी पैसे कोणाला तरी देण्याची पद्धत ही पहिल्यांदा आपण पाहत आहोत. ज्या पद्धतीनं आपण बघितलेलं होतं की लाडकी बहीण योजना प्रत्येक महिन्याला महिलांना त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये दिले जाणार आहेत. मग त्यानंतर रक्षाबंधन आलं, रक्षाबंधनाच्या अगोदर 2 हप्ते अचानकपणे महिलांच्या खात्यावरती टाकण्यात आले. 1500 अधिक 1500 म्हणजे 3000 रुपये देण्यात आले. त्यानंतर मग एक महिना उलटला, सप्टेंबर आला, सप्टेंबरमध्ये विनासायास महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये परत एकदा टाकण्यात आले, म्हणजे 3 हप्ते झाले. आणि आत्ता कालच अजितदादा पवार यांनी परत एकदा जाहीर केलेलं आहे की दिवाळीचे जे हप्ते आहेत किंवा ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे आणि नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे, 2 महिन्यांचे हप्ते एकत्रितपणे महिलांना भाऊबीज म्हणून आम्ही देणार आहोत आणि ते 10 ऑक्टोबरच्या आतमध्ये देणार आहोत. इतकी तत्परता महाराष्ट्र शासनाने यापूर्वी कुठल्याही योजनासाठी वापरली असेल असं आपण आत्तापर्यंत बघितलेलं नव्हतं. मात्र या योजनेच्या निमित्ताने महाराष्ट्र शासन अतिशय तत्पर असलेलं आपण बघत आहोत. प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष तिजोरीतून हा पैसा जात आहे. नितीन गडकरी यांनी सुद्धा यावरती आरोप केलेला आहे, राज ठाकरे यांनी आरोप केलेला आहे. राज ठाकरे यांनी तर असंही म्हटलेलं आहे की तुम्ही अशा पद्धतीने जर पैसे दिले तर नोव्हेंबरच्या नंतर सरकारी कर्मचाऱ्यांना पगार देण्यासाठी सुद्धा तुमच्याकडे पैसे असणार आहे नाहीत, अशा पद्धतीचा आरोप राज ठाकरे यांनी केलेला होता. त्याचबरोबर नितीन गडकरी यांनी असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांसाठी पैसा अपुरा पडणार आहे, कमी पडणार आहे. याचा अर्थ असा आहे की योजनांचा पैसा डायव्हर्ट करण्यात आला, वळवण्यात आला आणि योजनांचा पैसा थेटपणे मतदारांना प्रभावित करण्यासाठी तर वापरलेला नाही ना, किंवा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे अशा पद्धतीने पैसे देऊन आम्हाला मतदान करा किंवा आम्हाला निवडून आणा अशा पद्धतीने तर प्रयत्न होत नाही ना, अशा पद्धतीचे अनेक आरोप या योजनेवरती झालेले आहेत. मात्र सरकार फार प्रयत्नशील आहे, फार तत्पर आहे आणि आत्ता जवळपास 10 ऑक्टोबरच्या आतमध्ये म्हणजे ऑक्टोबर महिन्याचेही पैसे दिले जाणार आहेत आणि नोव्हेंबरचेही दिले जाणार आहेत. मला असं वाटतं की या राज्यातील मतदार हा इतकाही साधा नाही, इतकाही भोळा नाही की मतदारांच्या हे लक्षात येणार नाही की निवडणुकीपूर्वी हे पैसे देऊन अशा पद्धतीचं प्रलोभन देऊन आचारसंहितेच्या अगोदर पैसे खात्यावरती टाकून याचा थेट फायदा उचलण्याचा तर प्रयत्न होत नाही ना, इतकंही कळणार नाही अशा पद्धतीचा मतदार महाराष्ट्रात नाही. महाराष्ट्राची जनता ही फार सुधारित आहे, पुढारलेली आहे, सुशिक्षित आहे. महाराष्ट्राच्या जनतेला हे निश्चितपणे लक्षात येऊ शकतं. आणि एकूण आत्तापर्यंत एका महिलेच्या खात्यामध्ये किती पैसे टाकले जातील तर ते 7,500 रुपये. होय, एका महिलेच्या खात्यावरती किती पैसे टाकले जातील तर त्याची रक्कम आहे 7,500 रुपये. आणि मिळालेल्या माहितीनुसार किंवा आत्तापर्यंत आलेल्या अपडेटनुसार जवळपास 46,000 कोटी रुपये इतका खर्च एका वर्षासाठी लागणार आहे. आणि जो पैसा योजनांसाठी वापरला जाणार होता, महाराष्ट्राच्या विकासासाठी वापरला जाणार होता, रस्त्यांसाठी वापरला जाणार होता, काही औद्योगिक क्षेत्र निर्माण करण्यासाठी वापरला जाणार होता, काही शेतींचा विकास करण्यासाठी किंवा काही मोठे उद्योग प्रकल्प महाराष्ट्रात आणण्यासाठी केला जाणार होता तो पैसा अशा पद्धतीनं थेटपणे कुठल्या तरी एखाद्या घटकाला दिला जात आहे. जर विरोध केला तर मग तुम्ही महिलांच्या विरोधातले आहात, आम्ही महिलांना अशा पद्धतीनं काही जर मदत करू इच्छितो तर तुम्ही त्याला विरोध करत आहात, अशा पद्धतीचा आरोपसुद्धा होताना आपण बघितलेला आहे. ही झाली एक योजना. अशा पद्धतीची योजना का आणावी लागते आणि का आणण्याची गरज नेमकी का पडते? तर महाराष्ट्रातला कौल नेमका महायुतीच्या विरोधात आहे का आणि त्यामुळेच तुम्हाला अशा काही योजना आणाव्या लागतात का, हे सुद्धा आपण विचार करू शकतो. दुसरी एक योजना आणली मग लाडकी बहीण योजना, त्यानंतर दुसरी लगेच योजना आणली लाडका भाऊ योजना. अशा पद्धतीची योजना ही यापूर्वी कधी आलेली नव्हती. त्यामधून सुद्धा काही युवकांना, मुलांना थेट पैसे देण्याचा प्रयत्न केला जात आहे, दिला जात आहे. त्यानंतर तिसरी योजना आहे मोफत गॅस सिलेंडर योजना किंवा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. याच्या माध्यमातून 3 गॅस सिलेंडर वर्षभरामध्ये मोफत दिले जाणार आहेत. अशा पद्धतीनं मोफत रक्कम किंवा मोफत अशा पद्धतीचे सिलेंडर दिले जाणार आहेत. अशा पद्धतीची योजना तरी का द्यावी लागते? एकूण ही जी सगळी हवा आहे किंवा हे जे सगळा कौल आहे तुमच्या विरोधात असल्यामुळे तर तुम्ही अशा पद्धतीच्या एकामागून एक योजना आणत नाहीत ना, असा सवाल गेल्या अनेक महिन्यांपासून, अनेक दिवसांपासून विचारला जात आहे. आणि महाराष्ट्राचा कौल नेमका कोणाला आहे, म्हणजे महाराष्ट्राचा कौल हा महायुतीच्या विरोधात आहे आणि म्हणूनच तुम्ही अशा योजना आणत आहात, हे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष तुम्ही जाहीर करत आहात असं म्हटलं तरी सुद्धा चुकीचं होणार नाही. त्यानंतर अजून एक योजना होती मुलींना 100% फी माफीची योजना, ही सुद्धा योजना तुम्ही आणलेली आहे. खरं तर या योजनेचं सर्वांनी स्वागत केलेलं आहे. मी स्वतः वैयक्तिक या योजनेचं फार मोठ्या मनाने किंवा कौतुक करतो किंवा या योजनेचं स्वागत करतो. ही योजना अतिशय चांगली आहे, उत्कृष्ट आहे. मुलींना शिक्षणासाठी याचा फायदा होणार आहे. ज्या मुलींचं शिक्षण पैशांमुळे होऊ शकत नव्हतं त्या मुलींना याचा फार मोठा फायदा होणार आहे. अशा पद्धतीची योजना जर आणली तर तुमचं स्वागत आहे. या योजनेला कोणाचाही विरोध असण्याचं कारण नाही. मात्र त्यानंतर पुढील योजना अशी आहे की बांधकाम कामगार योजना, ज्या पद्धतीने एक मोठं किट ज्यामध्ये काही भांडी, काही वस्तू एकत्रितपणे एक मोठं किट अशा पद्धतीने काही कामगारांना आणि त्यांच्या कुटुंबियांना दिलं जात आहे. अशा पद्धतीची योजनासुद्धा निवडणुकीच्या नेमकी अगोदरच तुम्ही लागू केलेली आहे आणि यासुद्धा योजना तुम्हाला का लागू कराव्या लागल्या याचं सुद्धा उत्तर लोकांना मिळू शकतं. त्यानंतर अजून एक योजना सरकारने आणलेली आहे, नेमकी निवडणुकीच्या तोंडावरती आणलेली आहे. निवडणूक आता लागणार आहे तर 10-15 दिवस हा योजनांचा सपाटा सध्या सुरू आहे. अशा अनेक योजना लागू आहेत. त्यातली पुढील योजना आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. <clears throat> गेल्या 10 वर्षापासून किंवा गेल्या अनेक वर्षापासून महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, तेव्हा तुम्ही अशा पद्धतीच्या योजना आणलेल्या नाहीत. मात्र निवडणुकीच्या अगोदर जेव्हा लोकसभेला जनमत आणि महाराष्ट्राचा कौल तुमच्या विरोधात गेला म्हणून तर तुम्ही अशा पद्धतीची योजना आणत नाहीत ना, असा प्रश्न पडत आहे. त्याच योजनेविषयी मी बोलतोय, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. युवकांना काहीतरी प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न याच्या माध्यमातून होत आहे. त्यानंतर अजून एक योजना आहे ट्रेनी शिक्षक. ट्रेनी शिक्षक ही योजना खरं म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंतर्गत ट्रेनी शिक्षक निवडले गेलेले आहेत. प्रत्येक शाळेवरती एका युवकाला अशा पद्धतीने संधी दिलेली आहे. त्याचा कालावधी आहे फक्त 6 महिने.
तर तुम्ही सरकार आहात, शासन आहात, महाराष्ट्र शासन आहात, महाराष्ट्र हा प्रगत आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही युवकांना फक्त 6 महिन्यांसाठी अशा पद्धतीनं काहीतरी देऊ पाहतात, प्रलोभन देऊ पाहतात. मग हे 6 महिन्यांसाठी नेमकं त्या लोकांनी तुम्हाला मतदान करावं यासाठी तर तुम्ही देत नाहीत ना, अशा पद्धतीचा प्रश्नसुद्धा या योजनेवरती उठू शकतो. ट्रेनी शिक्षकांची नेमणूक झालेली आहे, त्यांना फक्त 8 ते 10 हजार एवढंच मानधन दिलं जाणार आहे. यांची जी नेमणूक आहे ती फक्त 6 महिन्यांसाठी असणार आहे. अशाच पद्धतीची भरती ग्रामपंचायतमध्येही केली गेलेली आहे. ग्रामपंचायतमध्येही अशा पद्धतीने काही लोकांची निवड केलेली आहे. त्यानंतर पुढील योजना आहे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. मी योजना परत सांगतो, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी अशा पद्धतीची योजना नेमकी निवडणुकीच्या तोंडावर आणलेली आहे. त्यानंतर अजून एक योजना मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना, यासारख्या अशा अनेक योजना आत्ता महाराष्ट्र शासनाने लागू केलेल्या आहेत. आणि नेमकं निवडणुकीच्या अगोदर किंवा निवडणूक आत्ता 10-15 दिवसावरती जाहीर होणार आहे, आचारसंहिता लागू होणार आहे, त्यापूर्वी तुम्ही अशा अनेक योजना आणलेल्या आहेत, अनेक निर्णय घेतलेले आहेत. तुम्ही कोतवालांचा पगार वाढवलेला आहे, त्यानंतर अंगणवाडी सेविकांचा पगार वाढवलेला आहे, अंगणवाडीमध्ये ज्या मदतनीस असतात त्यांचाही पगार वाढवलेला आहे. अशा एक ना दोन अशा शेकडो योजना आणि शेकडो GR, शेकडो निर्णय तुम्ही घेतलेले आहेत. या निर्णयावरून निश्चितपणे आपण सांगू शकतो की महाराष्ट्राचा कौल हा सरकारच्या विरोधात आहे आणि म्हणून सरकार अशा पद्धतीने अनेक योजना आणून तो कौल थोडाफार बदलण्याचा प्रयत्न करत आहे असं जर म्हटलं तर त्याची बात चूक होणार नाही. अशा पद्धतीने महाराष्ट्राचा कौल तुमच्याच योजनामधून सिद्ध होत आहे, दिसत आहे, असं मी विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे, मांडलेलं आहे. माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर जर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.